हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात आधी तुमचे सगळ्यांचे खूप सारे आभार की माझं ह्या 20 दिवसात 1 लाख फॉलोअर्स कंप्लीट झाले. म्हणजे जवळपास माझे आता 3,21,000 झाले ना. तर म्हणजे खूप फास्ट ग्रो होती. इव्हन मला वाटलं पण नव्हतं. म्हणजे माझे 1 लाख जेवढ्या वेळात झाले ना, त्याच्या खूप कमी पटीनं, म्हणजे खूप कमी वेळात माझे पुढचे 2 लाख कंप्लीट झाले. तर फायनली 3 लाख प्लस फॉलोअर्स झालेत. तर खरंच खूप सारे Sorry, subscriber आलाच का?
Subscribers.
बरं झालं, आनंदाची बातमी. तर एवढ्या म्हणजे एवढा स्पीड झाले ना की मी कधी कधी तर मला असं वाटतं का मी स्वप्नात आहे का काय, एवढी कशी काय ग्रोथ होती माझी युट्यूबच्या चॅनलची. एवढे फॅमिलीज मेंबर्स, म्हणजे डेली 7-8 हजार फॅमिलीज मेंबर्स ऍड होत आहेत, हाय का नाही?
स्वप्नातच आहे. एवढा भारी कस काय नवरा भेटला.
तुझं काय आहे हसायला? आवर चल. तर खरंच खूप भारी वाटतं आणि त्याबद्दल खरंच तुमचे सगळ्यांचे खूप सारे धन्यवाद. तर हा आजचा व्हिडिओ शूट ह्याच्यासाठी मी करायला बसले की तुमचे खूप सारे कमेंट येतात, म्हणजे काही क्वेश्चन असतात. इवन माझं आजच सॉन्ग आलंय, तर सॉन्ग कसं वाटलं हे नक्की सांगा. जर बघायचं असेल, ज्यांनी कुणी बघितलं नसेल तर त्यांच्यासाठी मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये सॉन्गची लिंक देते, जावा तिकडे बघा आणि तिकडे लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, तुमच्या काही कमेंट होत्या की एक मला प्रश्न होता की तू जॉबला नाही जात का, म्हणजे किंवा तू जॉब सोडलाय का, अशा खूप साऱ्या कमेंट येत होत्या. आणि सेकंड म्हणजे सॉन्गच्या रिलेटेड खूप साऱ्या कमेंट होत्या की त्या सॉन्गमध्ये हिरो म्हणून दादा. तर बघा, तुमचं चाललं होतं की दादाला घ्यायला पाहिजे होतं सॉन्गमध्ये. आता प्रत्येकच वेळेस असं नाही की हे माझ्यासोबत असतील. बघा आता तुम्ही टीव्ही सिरियलमध्ये असं नाही की त्या हिरोईनचा नवरा तिच्यासोबत हिरो म्हणून काम करत असतो, असं अजिबात नसतं. कधी कधी त्या जागी तिचा भाऊ पण असू शकतो किंवा अदर व्यक्ती पण असू शकतं. असं अजिबात नसतं की हे नवरा बायकोचंच कपल तिथं पण असेल. तर प्लीज, आणि तुम्ही ज्या सॉन्गच्या खाली जाऊन कमेंट टाकताय की दादाला घ्यायला पाहिजे होतं, दादाला घ्यायला पाहिजे होतं, ते सॉन्ग माझ्या चॅनलवरती एकतर नाहीच आहे. तुम्ही कमेंट टाकताय ती चांगली गोष्ट आहे, कमेंट करा तुम्ही, पण ते सॉन्ग माझ्या चॅनलवरती नाहीये. तर तिथे ज्याच्या चॅनलवरती जे सॉन्ग आहे तर तो स्वतः हिरो आहे, तर त्याला ते बघून वाईट वाटणारच कदाचित की नाही का, की तुम्ही असं त्याच्याबद्दल निगेटिव्ह बोलल्यासारखं वाटतं ना त्यांच्याबद्दल, तर असं नका बोलू. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दादाला घेण्यासाठी त्यांनी पण आम्हाला बोलले होते की ऍक्च्युली त्या सॉन्गचं कसं आहे की ज्यांनी माझ्यासोबत हिरो म्हणून काम केले तर त्यांनी स्वतः रचलेलं त्यांचं सॉन्ग आहे. तर ऑफकोर्स ते त्यांचं सॉन्ग आहे, युट्यूब चॅनल पण त्यांचंच आहे. आणि ते आम्हाला बोलले होते की तुम्ही दोघं जण काम करा आणि जे काही सॉन्गचा खर्च वगैरे होईल तर ते तुम्ही करा, ठीक आहे. तर ह्यांचा आणि ह्यांना पण बोलले होते की काही सीन मध्ये तुम्ही या, पण ह्यांना अजिबात यायची इच्छा नव्हती. ते म्हणत होते की मला ह्या सगळ्या गोष्टी नाही जमणार, ऍक्ट वगैरे मला करायला नाही जमणार, तर ते तुमचं तुम्ही करा. हे आपले का?
का जमणार नाही मला? आपण साधे सुधे हिरो नाहीये.
हो का?
आपलं थोडंसं नाही का, आपलं हे तसला लेवल जरा आपण डायरेक्ट हॉलिवूडमध्ये काम करणार.
हो का? कधी म्हातारपणी?
हॉलिवूडचा आपला विषय डायरेक्ट हॉलिवूडमध्ये एंट्री होणार.
कधी म्हातारपणी वयाच्या 80व्या वर्षी?
म्हातारपणी नाही, आत्ता लगेच एक 60-70 वर्षांनी लगेच.
<laughs> तर मग ह्यांना म्हणत होते बरं का ते की तुम्ही सॉन्ग मध्ये काम करा, पण हे बोलले की नाही, माझ्याच्याने ते सगळं जमणार नाही, तू कर. आणि सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला फर्स्ट हे सांगते की मला इंटरेस्ट नव्हता. मला इन्स्टावरती खूप सारे कमेंट येत होत्या की ताई आमच्या सॉन्ग मध्ये काम कराल का, वेब सिरीज मध्ये काम कराल का, शॉर्ट फिल्म मध्ये काम कराल का. पण मी कधीच कोणत्याही कमेंटला रिप्लाय नाही दिला. पण हे मला नेहमी म्हणायचे की तू कर, तू किती दिवस रील्स करणार आहेत, घरात बसून व्हिडिओ करणार आहे, तू कर तू. आणि जेव्हा पण हे सॉन्गचा म्हणजे का आहेत दादा, तर त्यांनी मला कमेंट केलेली आणि त्यावेळेला तो मोबाईल माझा जो इंस्टाग्राम त्यावेळेला ह्यांच्या हातात होता, तर हे चेक करत होते, तर त्यांनी स्वतःहून जाऊन त्या कमेंटला रिप्लाय केलेला आणि बोलले की तू कर, तू ट्राय तर कर. मग त्यांनी रिप्लाय करून त्यांच्याकडून कॉन्टॅक्ट नंबर घेतला, मला फोन लावून बोलायला लावलं की तू बोल म्हणून सांग असं तसं की तू करशील म्हणून. आणि मला तर स्वतःला म्हणजे मी तुम्हाला नेहमी म्हणत असते की मी अशी एवढी लय बडबड कराल, पण जर माझ्या भोवती जर 4-5 माणसं असतील ना तर मी एक शब्द पण तोंडातनं बोलणार नाही, ह्या टाईपची मुलगी आहे. तर म्हणजे मला तर असं वाटलं नव्हतं कधी की मी परपुरुषासोबत काहीतरी करेल, एखादा सॉन्ग किंवा एखादा व्हिडिओ करेल, असं मला कधीच वाटलं नव्हतं. पण हे बोलायचे की मलाच काही प्रॉब्लेम नाही, तुला काय प्रॉब्लेम पाहिजे, तू कर, मी म्हणतोय ना म्हणून तरी कर. म्हणजे फोर्स करून ऍक्च्युली मला सॉन्ग करायची अजिबात इच्छा नव्हती. ह्यांनी मला बळानं घोड्या बसवले, बरोबर ना?
घोड्यावर नाही, गाढवावर.
मग ऐकू कसलं माणसं. तर ह्यांनी मला बळानं घोड्यावर बसवलंय. तर आता ह्याच्यात तुम्ही म्हणता, मला मान्य आहे की आता ह्यांच्यामुळं खरं तर मी सॉन्ग केलंयच ह्यांच्यामुळं, ह्यांच्यासाठी केलंय की मग मला पण असं वाटलं की बाबा आपल्या नवऱ्याची खूप इच्छा आहे की आपण हे सॉन्ग करावं, म्हणून मी फक्त केलंय. बाकी मला काही इंटरेस्ट नव्हता सॉन्ग करण्यात नाहीये, बाकी कुठल्याच गोष्टीत नाहीये असं, म्हणजे अदर व्यक्तींसोबत काम करण्यात मला पण काही इंटरेस्ट नाहीये. तर प्लीज यार समजून घ्या थोडा काही गोष्टी की ह्यांनी का नाही काम केलं. एक तर ह्यांची स्वतःची इच्छा नव्हती, त्यातनं जर ह्यांनी काम केलं असतं तर हा सगळा खर्च आम्हाला करावा लागला असता, हे पण आहे.
अरे खर्चाचा विषय नाही, अरे आपल्याला जे जमतच नाही तर ते करणार कसं?
आणि हा, आणि ह्यांचं हे पण म्हणणं होतं ऍक्च्युली ह्या सॉन्गचे 3 पार्ट येणार आहेत, हा फर्स्ट होता, सेकंड, थर्ड.
असं
हे बोलले की मला पॉसिबल नाही होणार ऍक्ट करणं, म्हणून मग ते बोलले की नाही, म्हणजे हा हा.
ऍक्ट करणं आणि सगळं काम धंदा सोडून तिकडं जा.
आणि ऍक्च्युली ह्यांनी जर तिथे काम केलं असतं तर मग माझे जे रील्स काढत होते, तुम्हाला ब्लॉग दिसत होते सॉन्ग शूटच्या वेळेला, ते कुणी केलं असतं, आहे की नाही? तर ह्यांनी मेन काम केलं, रील्स काढायचं, ब्लॉग काढायचं असं.
हा, मग ह्या गाण्याचं जे क्रेडिट आहे ते सगळं जातं त्यांनाच, मला नाही, त्यांनाच.
नाही, माझ्याकडून तरी हे सगळं क्रेडिट जातं ह्यांना, कारण खरं तर त्या गाण्याचं म्हणजे त्या मेसेजला रिप्लाय ह्यांनी जर दिला नसता तर माझं सॉन्ग कधी शूट झालंच नसतं. कारण ह्याच्या आधी मी खूप सारे असे ऑफर डावलेत. आणि अजून काही कमेंट होत्या, एका म्हणजे एक दोन ताईंच्या होत्या की त्यांनी सांगितलेलं की तुला प्रमोशन्स कसे भेटतात, तर त्याच्यावरती व्हिडिओ कर. तर त्यांच्या पण ह्या प्रश्नाचं आन्सर देते की मी मागे मुंबईला गेलेले, तर त्यांनी ते विचारलेलं की तुला मुंबईला जायचा चान्स कसा आला. आता हे बघा, हे सगळं इन्स्टावरती डिपेंड असतं, युट्यूबपेक्षा ना इन्स्टावरती आता माझे 1 मिलियन प्लस जवळपास 1.1 मिलियन व्हायला आहेत, म्हणजे 11 लाख फॉलोअर्स झालेत. जेव्हा आपली प्रोफाईल खूप सारी ग्रो होती तर त्यावेळेला त्या लोकांपर्यंत ते पोहोचतं की जेणेकरून ते आपल्याला बोलवतील, असं असतं. तर त्यासाठी सगळ्यात आधी तुम्ही इन्स्टाच्या प्रोफाईलवरती फोकस करा.
छान फॉलोअर्स वाढले की तुम्हाला पण असं बोलवलं जाईल. तर ते मुंबईचं प्रमोशन वगैरे, ते मूवीचे प्रमोशन ते चालूच झालेत आता. म्हणजे कुठलंही प्रमोशन असू द्या, ते इंस्टाग्रामचे आपले फॉलोअर्सवर डिपेंड असतं की आपल्याला कुठं बोलवत आहेत ते. ठीक आहे.
असा काही विषय नाहीये. मेन विषय असा आहे की मी जनावर आहे म्हणून हिला बोलावलेलं.
<laughs> चालतंय, ठीक आहे. तर हे माझे मिस्टर आहेत म्हणून मला बोलवतात खास, आणि मला एकटीला ये म्हणतात बरं का, ह्यांनी हे इथंच थांबतात, मी एकटी मुंबईला जाते पोरीसोबत.
मला टाइम नसतो ना ऑफिसमुळे, म्हणून म्हणतो की एकटीच जा, नाहीतर आपले हॉलिवूडचे प्रमोशन करतो आपण.
हो. <laughs> काय, तुझं काय चाललंय खाली? हो सर. आणि अजून एक लास्ट क्वेश्चन राहिलाय, हे तीनच क्वेश्चन होते तुमचे. लास्ट क्वेश्चन राहिलाय की तू कामाला का जात नाहीस, तू जॉब सोडलाय का?
जॉब का सोडला?
हा, तर ह्याचं उत्तर मी तुम्हाला द्यायला खास आली आहे. खास तर हे रिझन होतं. तर मी जॉब सोडलेला आहे, म्हणजे मी जेव्हा भाऊजींच्या लग्नाला गेलेले तर त्याच्यानंतर मी जॉबला गेलेली नाहीये.
नाही जायची इच्छा होती, जबरदस्ती मी सोडायला लावलं.
हा, तर हा, हे बरं झालं तुम्हीच बोलले तुमच्या तोंडाने. तर मला जबरदस्तीने ह्यांनी जॉब सोडायला लावला, तर त्याचं रिझन हेच आहे.
अरे किती किती कष्ट करणार माझी बायको ही एकटी, किती कष्ट करणार? जास्त कष्ट, अरे जास्त कष्ट झाले तर ते आती होईल ना, म्हणून मी तिला सांगितलं एवढ्या पैशांचं करायचं काय, म्हणून मी तिला म्हणलं कष्ट टाळलोयस तर कष्टच टाळ.
लय काळजी बायकोची. एवढ्या पैशांचं काय करणार? <laughs> तर बघा, ह्यांनीच मला जॉब सोडायला लावला. खरं तर त्याचं मागचं रिझन हे की आता माझं सोशल मीडियावरती म्हणजे YouTube, Insta, Facebook and Moj app, तर ह्या सगळ्या ॲपवरून बऱ्यापैकी इन्कम होतोय. म्हणजे मी जे जॉबमध्ये डेली कमवत होते तर त्याच्यापेक्षा जास्त इन्कम माझा घरात बसून होतोय आता. म्हणून मग हे बोलले की तुला तिकडच्यापेक्षा इथं जास्त इन्कम आहे, तिथं मी उन्हातानाचं जाणार. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वतःचे तर हाल ते हाल, प्लस शंभूला पण इथून मम्मीच्या घरी नेऊन सोड, परत येताना घेऊन ये, त्याच्या स्टडी करा, त्याचे खूप हाल होत होते.
मेन त्याचे जास्त हाल होते ते,
आणि त्याला मग घरी स्टडी घ्यायला वेळ नव्हता भेटत, त्याचं ट्युशन खूप सारं बुडायचं, म्हणजे त्याचे पण खूप हाल व्हायचे की त्याची झोप नव्हती होत, इकडं ने आण, हा असं.
इकडं सोड तिकडं आण परत.
मग त्याचा हलणं पाळणं खूप व्हायचं. म्हणून मग म्हटलं की ठीक आहे, हे पण आहे की आपल्याला तिकडच्या पेक्षा जास्त पैसे इथं घरात बसून भेटतायत,
लहानपणी पाळण्यात जास्त कमी झोपला होता ना, म्हणून हळणा पाळणा जास्त होता.
म्हणून ह्याचा हलणं पाळणं त्याचा खूप होत होता. आणि ते पण रिझन आहे जॉब सोडण्यामागचं. आणि त्याच्यानंतर पण मला मध्यंतरी म्हणजे माझा जॉब सुटलाच असं काही नाहीये, मला वाटलं तर मी जॉईन पण होऊ शकते. तर मध्यंतरी मला वाटत पण होतं की करावं करावं, कारण मला म्हणजे माझं कसं आहे, मी एका गोष्टीला कंटिन्यू बोर होऊन जाते, तर मला नवीन नवीन,
हा नवरा अजून तोच आहे नशीब.
हा ते महत्वाचं आहे. हे मला नेहमी म्हणत असतात की तुला प्रत्येक गोष्ट बोर होत जाते का ठराविक कालांतराने, तुला मी कसं काय अजून बोर नाही झालं म्हणलं तर ते ह्या जन्मात तरी शक्य नाही तुम्ही बोर होणं, आहे की नाही?
माझ्या पुढच्या जन्मी होणार.
कदाचित होऊ शकता. <laughs>
हे देवा उचल उचल.
लय वजन झालंय, आधी कमी कर मग उचलतो म्हणे.
हा
तर त्याच्यामुळे मग मला पण मध्यंतरी असं वाटायचं की जावं, जॉबला जाऊन यावं असं. पण हे मला म्हणजे ह्यांनी पूर्ण नकारच दिलाय की तू एकाच गोष्टीत फोकस कर, तू एकाच गोष्टीत करिअर कर. की
लग्नासाठी बी नकारच दिला होता मला मी हिला, पण हिने जबरदस्ती केल्यामुळं ते
हा, ते उलट सांगता येतात.
उलट बिलट नसतं.
तर मग ह्यांनी मला जबरदस्तीनं जॉब सोडून घरात बसवलंय. आणि आता झालंय असं की मी जॉब सोडून आता घरात आहे, पण मी जॉबच्या वेळेला पण मला दुपारची झोप भेटत होती. म्हणजे मी जॉबवरून आले की पटपट कामावरून दुपारचं झोपत होते, पण आता ते पण बंद झाले. म्हणजे इव्हन मी सोशल मीडियामध्ये एवढी बिझी झाले का मी त्यावेळेला पण एवढी बिझी नव्हते, एवढी बिझी झाले असं झाले आता. पण ठीक आहे, हे बिझी राहणं कधी पण चांगलं. म्हणजे कसं आपण घर, संसार, मूल सगळ्यांकडे लक्ष देऊन बिझी शेड्यूल झाले आताचं, पण त्याच्यापेक्षा बिझी आहे. एवढंच. तर तुम्हाला माझं आता समजले असतील, तिन्ही प्रश्नांची उत्तरं भेटली असतील की जॉब का सोडला आणि सॉन्गमध्ये दादांना का नाही घेतलं आणि मला मुंबईचे वगैरे प्रमोशन कसे काय येतात. तर ह्या सगळ्यांची उत्तर तुम्हाला भेटली असतील. तर अजून काही नवीन प्रश्न असतील तर नक्की सांगा, त्यांच्यासाठी मी नवीन असं ब्लॉग करेल. तर चला तर मग तुम्हाला तुमची उत्तरं भेटली असतील तर नक्की कमेंट करून सांगा.
आणि माझी हॉलिवूडपर्यंत कशी काय ओळख आहे ते पण नाही सांगितलं.
आणि हा, आणि हॉलिवूड पर्यंतची ओळख पण सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं, मी जॉब करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे, हे नक्की सांगा कमेंट करून. आणि जर बघूयात कधी भविष्यात वाटलं तर आम्ही दोघं जण एक सॉन्ग शूट करू, हाय की नाही?
हा, करू की.
हा, तर मग तुमच्या सगळ्यांसाठी म्हणजे आम्ही एखादा सॉन्ग आमच्या दोघांचं नवरा बायकोचं शूट करू, पण त्याच्यासाठी खूप सारं लागणार आहे मनी, आणि त्याच्यात खूप सारे मनी लागणार आहेत.
आपण कुठलं हम्म. हा, त्याच्यात तुला एकटीला दाखवू.
सो आता तरी ते तेवढं बजेट नाहीये, बघूयात कधी भविष्यात वाटलं तर करूयात असं.
आपण एक काम करू ना, ह्याला आपण विकून टाकू.
आई ग, लेकराला काय माझ्या.
ह्याला विकून टाकू.
बघ शंभू पप्पा काय बोलतायत. शंभू
विकायचं का तुला?
तुम्हाला चुकून टाका.
<laughs>
<laughs> मला वाटलंच होते असं काहीतरी बोलणार आहे. बरं चला मग बाय बाय. शंभूडी बाय बाय करा.
Bye bye.
Bye bye. आणि सगळ्यात महत्वाचं आहे शंभूचा शंभूच्या करामती म्हणून युट्यूब चॅनल स्टार्ट झालाय. मी माझ्या
हा, तर मेन विषय असा आहे की ह्याचा युट्यूब चॅनल चालू करण्याचं म्हणजे मेन रिझन किंवा त्याच्या मागचं कारण मेन असंच आहे.
मी पकडते ना, द्या ना तुमचं काय.
नाही नाही, असं आहे मेन कारण की हा काय ह्याचं मध्ये मध्ये यायचं असायचं आणि ज्यावेळेस एडिटिंगला बसायची व्हिडिओच्या आणि ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ बघायचा ना, त्यावेळेस हा काय करायचा, ह्याचे स्वतःच फक्त बघायचा, स्वतःच फक्त त्यातले जे स्वतः शॉर्ट आहेत ना तेवढेच बघायचा. आणि हा म्हणायचा की माझं पण वेगळं पाहिजे, माझं पण सेपरेट पाहिजे. मग तेच त्याच्यामुळे त्याने त्याचा सेपरेट चॅनल चालू केलेलं, असा विषय.
हा, तर ऍक्च्युली त्याचा चॅनल आहे मेड फॉर किड्स साठी. तर तुमचे छोटे मुलं असतील तर त्यांच्यासाठी ह्याचा पण चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. हवं तर मी कम्युनिटीमध्ये परत एकदा पोस्ट टाकेल, शंभूच्या चॅनलची लिंक देईल. ठीक आहे, तर त्याचा पण चॅनल बघायला अजिबात विसरू नका.
पण 500 प्लस सबस्क्रायबर झाले त्याचे, तर तो लय खुश आहे.
तर हो, तो खूप खुश आहे की 500 प्लस सबस्क्राईब झाले तर म्हणतोय माझे तुझ्यापेक्षा जास्त झाले. आणि तो मला आता खूप खुन्नस देतो आहे ना, म्हणजे असं मी तुझ्यापेक्षा भारी असं दाखवत असतो मला. पण बघितलं तर माझंच कार्ट
भविष्यात ते तुला भविष्यात तुला ते ओव्हरटेक करणार आहे तो.
हा, ओव्हरटेक करणारच की, विषय काय आहे तेव्हा?
हम्म.
करणारच की.
करणारच की मग.
माझ्या भावाने मला ओव्हरटेक केलं तर मला आनंदच आहे ना, आहे की नाही बाबुडी?
हम्म.
खूप पुढे जा, डायरेक्ट 10 मिलियन कर. 1 मिलियन नको, 10 मिलियन कर डायरेक्ट.
मी आताच करतो की प्ले ते काय रे, diamond play button.
Diamond, direct diamond.
Direct.
Silver नाही, गोल्ड नाही, डायरेक्ट डायमंड.
म्हणजे रेकॉर्डच ब्रेक करणार आहे हा?
मला डायमंड फक्त पाहिजे.
डायमंडला 10 मिलियन लागतात, 10 मिलियन सबस्क्रायबर.
अरे बाबा, मैं तो अमीर हो गया.
<laughs> चला, बाय बाय, बाय बाय करा शंभडी.
Bye bye.
झाली बडबड. Bye bye.